नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे आपल्या चॅनलवर श्री स्वामी समर्थ. आज आपण जाणून घेणार आहोत पितृपक्ष आणि गुरुपुष्पामृत योग यांचा संयोग जो येतोय 18 सप्टेंबर 2025 म्हणजेच गुरुवारी. पितृपक्ष म्हणजे आहे तरी काय, तर पितृपक्ष म्हणजे आपल्या पूर्वजांना आठवून त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्याचा काळ. भाद्रपद पौर्णिमेनंतरचा कृष्ण पक्ष म्हणजेच पुढील 15 दिवस पितरांना समर्पित. या काळात श्राद्ध, तर्पण, दानधर्म करून पितरांना समाधान दिलं जातं. त्यामुळे आपल्यावर त्यांचे आशीर्वाद राहतात. गुरुपुष्पामृत देखील ह्या वर्षी याच दिवशी आलेला आहे. गुरुपुष्पामृत योग आहे तरी काय, तर पुष्य नक्षत्र हे सर्वश्रेष्ठ नक्षत्र मानलं जातं. जेव्हा गुरुवारच्या दिवशी पुष्य नक्षत्र येतं तेव्हा त्याला गुरुपुष्पामृत योग असे म्हणतात. हा योग म्हणजे सर्व कार्यासाठी अमृततुल्य शुभ मुहूर्त मानला गेलेला आहे. यावर्षी पितृपक्षात हा गुरुपुष्पामृत योग जुळून आलेला आहे. विवाह, सूतक, पितृकर्म वगळता सर्व कामं या दिवशी यशस्वी होतात. दान, खरेदी, नवीन व्यवसायाची सुरुवात, मंत्रजप, साधना, औषधोपचार इत्यादी देखील या दिवशी अत्यंत फलदायी ठरतं. 18 सप्टेंबर 2025 गुरुपुष्पामृतचा नेमका मुहूर्त आहे तरी काय? नक्षत्र पुष्य, योग आहे गुरुपुष्पामृत. याची विशेष वेळ आहे सकाळी सूर्योदयापासून ते संध्याकाळपर्यंत हा शुभयोग राहील. परंतु विशेषतः दुपारी 12 ते संध्याकाळच्या 5 या वेळेत पूजा, जप, दान, खरेदी करणे उत्तम मानले जाते. या दिवशी खरेदी केल्याचे फायदे, त्याचप्रमाणे काही विधी केल्याचे फायदे खूप आहेत. या दिवशी केलेले श्राद्ध आणि तर्पण पितरांना लवकर पोहोचते. पितरांची कृपा आणि गुरुचा आशीर्वाद दुहेरी पुण्य देतो. खरेदी केलेली वस्तू दीर्घकाळ टिकते. घरात धन, आरोग्य, आयुर्वृद्धी वाढते. व्यवसाय, करिअर, विद्या यामध्ये प्रगती होते. कुटुंबात सौख्य व शांती लाभते. काय करावे नेमके ह्या दिवशी? तर सकाळी लवकर उठून स्नान करून पितरांसाठी तुपाचा दिवा लावावा. काळे तीळ, तूप आणि पाणी अर्पण करताना ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. ब्राह्मण किंवा गरिबांना अन्नदान, वस्त्रदान करावे. गुरुची पूजा करावी. पिवळ्या फुलांनी, हळदीचे आणि चंदनाचे अर्चन करावे. पिवळे वस्त्र, हरभरा डाळ, हळद किंवा सुवर्ण याचेही दान करणे शुभ मानले गेले आहे. इच्छा असेल तर या मुहूर्तावर नवीन वस्तू, सोने, चांदी किंवा वाहन खरेदीचा योग जुळून आला तर आयुष्यभर मंगल परिणाम देतं. अशा प्रकारे पितृपक्षात गुरुपुष्पामृत आणि पितृपक्ष याचा योग जुळून आलेला आहे. या दुर्मिळ योगाचा फायदा करून आपण यथाविधी पूजा पाठ करावयाचे आहेत.